मंगळवारी आमदार अमोल मिटकरी यांच्यावर मनसे सैनिकांनी हल्ला केला. त्यानंतर तेरा मनसे सैनिकांवर गुन्हे दाखल झाले. एका मनसे सैनिकाचा मृत्यू झाला, तिघांना अटक व जामीन मिळाला. आज पाच मनसे सैनिक पोलिसांनी ताब्यात घेतले. असे असताना मिटकरींनी आज एस पी ऑफिसच्या पायऱ्यांवर ठिय्या आंदोलन केले. आमदार मिटकरी यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पायऱ्यांवर आंदोलन केले, त्याची वेगवेगळ्या अँगलची दृश्य पाहू. ज्या पोलीस अधीक्षकांनी चॅनलला मुलाखत देणाऱ्या व ठिय्या आंदोलन करणाऱ्या आमदार मिटकरींकडे पाहिले देखील नाही.
अजूनही आम्हाला न्याय भेटला नाही. तीन आरोपी मात्र मात्र अटक झाले आणि अटक झाल्यानंतर मात्र त्यांना एम सी आर घेऊन मोकाट सोडल्या गेलं. त्यांचा कुठेही पी सी आर घेतला गेला नाही. विशेष म्हणजे मात्र त्यांना एम सी आर घेऊन मोकाट सोडल्या गेलं, त्यांचा कुठेही पी सी आर घेतला गेला नाही. तुम्हाला फोन करतायत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री करा कायदेशीर, अशा प्रकारे चिथावणी देऊन कोण कुठचा भामटा येतो, आमच्या जिल्ह्याचं वातावरण खराब करतो आणि त्यांचा मृत्यू होतो. त्याच्यामुळे न्याय भेटत नसेल, माझं फार भयभीत आहे आणि तुम्ही एका लेकराचं शिक्षण हिरावून घेता का? म्हणून आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, तर अण्णाभाऊ साठेंचं पोस्टर माझ्या लहान भावाचं आजपर्यंत तुम्ही मीडियाने कधी बघितलं नसेल.
लागतो, तुम्हाला न्याय मागावा लागतो, तुमचं कोणी ऐकत नाही, आरोपींना अटक होत नाही. तुम्ही आणखी एक आरोप करता की पोलिसांनी पळून जायला होतं. ठीक आहे का?
शंका आहे साधारणपणे गेल्या दोन दिवसापासून पोलिसांना मी फोन करतोय. चार्ज गोकुलराज यांच्याकडे होता. आज गोकुलराज यांना फोन केला, ते म्हणतात माझ्याकडे चार्ज नाही. सकाळी मी एस पी साहेब.
मंगळवारी आमदार मिटकरी यांच्यावर व त्यांच्या गाडीवर मनसेने हल्ला केला. त्यात तेरा आरोपींपैकी तीन आरोपींना अटक केली होती. त्यांना काल जामीन मिळाला. आज पोलिसांनी पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे. असे असताना आज आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा एकदा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या दालनाबाहेर पायऱ्यांवर लेकीसह आंदोलन केले. त्यांनी संविधानाची प्रत व अण्णाभाऊ साठे यांचे तैलचित्र हातात घेतले होते. आमदार मिटकरी चॅनल्सला मुलाखत देत असताना पोलीस अधीक्षकांनी त्यांच्याकडे पाहिले सुद्धा नाही आणि लोकप्रतिनिधी ठिय्या आंदोलन करत बसले असताना दुर्लक्ष केले. पोलीस अधीक्षक कार्यालयातील त्यांच्या दालनाकडे एस पी बच्चन सिंग निघून गेले.